मतदारसंघामध्ये एक हजार अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना चालू आहे, जी मी राज्यामध्ये प्रथमच डायरेक्ट गोदावरी नदीवरनं पिण्याचं पाणी घेऊ लागलो. कारण की सन्माननीय पंतप्रधान मोदींची आणि सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगोदरच हे केलं होतं की पाण्याचे स्रोत बळकट असावे. होत काय होतं की गावामध्ये जर आपण विहिरी घेतल्या तर पावसाळ्याच्या तीन महिन्यानंतर ते पाणी टिकत नाही. म्हणून गोदावरीवरनं इतकी मोठी स्कीम मंजूर केली, शासनाने पैसे पण दिले. होतं काय, ते पाणी गावापर्यंत येईल, पण गावाच्या अंतर्गत ज्या पाईपलाईन्स आहेत सगळ्या त्या अगदी निकृ म्हणजे निकृष्ट दर्जाच्या झालेल्या आहेत, त्या व्यवस्थित झालेल्या नाही आहेत. तो मुद्दा आम्ही सांगितलेला होता. आणि विशेष म्हणजे त्या बाबतीत मी गेल्या सहा महिन्यापासून सन्माननीय एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना पाणी पुरवठ्याचे, आता वाघ की वाघमारे काय नाव आहे त्यांचं, पाणी पुरवठ्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेब जिल्हा परिषदचे, ते माहिती देत नाही आहेत. आता मी या बाबतीमध्ये स्पेशल मिटिंग त्यांच्याकडे लावलेली आहे जिल्हा परिषदमध्ये. आणि माझा खास त्यांना मी पत्र असं दिलं होतं, त्यांनी जे महिन्यातनं चेक करायला पाहिजे कामं, ते त्यांनी जे चेक करून सांगितले की कामं बरोबर आहेत त्याची मला फक्त यादी द्या. कारण की मी जी माहिती घेतलेली आहे त्यामध्ये त्यांनी चेक केलेली आणि बरोबर दाखवलेली कामं सुद्धा बरोबर झालेली नाहीयेत. आणि विषय पिण्याच्या पाण्याचा आहे, पन्नास पन्नास वर्ष या योजना होणार नाही. मागच्या योजना अशाच फेल झालेल्या आहेत, हजारो कोटी रुपये बगैर कामाचे वेस्ट होतील. म्हणून आमची हंबल रिक्वेस्ट अधिकारी महोदयांना त्याच्याकरता त्या बैठका होतील, म्हणून तो विषय घेतला होता मी आज. निकृष्ट दर्जाच्या पाईपलाईन्स गावामध्ये व्हायला नको. निकृष्ट दर्जामध्ये वेगवेगळे आले, पाईपची जी प्रेशर असतं तो प्रेशर बरोबर नाही वापरलेला, पाईपच्या क्वालिटी बरोबर नाही आहे. जे डीप पाहिजे किमान एक मीटर, ते एक मीटर पर्यंत नाहीये, तर आताच काही पाईपलाईन फुटायला पण लागलेल्या आहेत. असे वेगवेगळे वेगवेगळे स्पेसिफिकेशनचे खास मुद्दे आहेत, त्याकरताचा तो विषय होता.
सकारात्मक चर्चा झाली.
हो, सकारात्मक झाली. आणि सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांकडे जिल्हा परिषदमध्ये तीन ते चार दिवसामध्ये या बाबतीतली बैठकच घेतोय. आजच खरं म्हणजे बैठक होती, परंतु आज दिशाची बैठक असल्यामुळे ती आपण पोस्टपोन केली.
तर ते सत्तेत असताना पण ह्या अशी गोष्ट येते सगळ्या योजनांच्या संदर्भामध्ये वारंवार बोलताय, प्रशासन कॉग्निझन्स घेत नाही, ते योजनेचं फेल्युअर होतंय की
म्हणजे सत्ताधारी फेल्युअर म्हणत नाही.
नाही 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 विषय असा आहे, सत्ताधारी असो की विरोधक असो, आमदार म्हणून आम्ही कामच करू लागलो त्याच बाबतीत ना, जे होत नाही आम्ही ते आहोतच त्याच्याकरता.
असं होतं.
आम्हाला एकही रुपयाची मंजुरी घ्यायची तर सभागृह लागतं, परंतु दहा लाख कोटींची जरी कामं असली तरी त्याच्यावर वॉचडॉग म्हणून आम्ही आमदार म्हणून आहोत. तेच तर काम करतोय, तेच काम आहे ना आपलं. सत्ताधाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांचं काम केलं, त्यांनी पैसा दिला. आता आम्ही आमदार म्हणून जी कामं चालतात आणि त्याच्यामध्ये सहनशक्तीच्या पलीकडचे जी अशा गोष्टी घडतात त्यामध्ये आम्ही लक्ष देऊ लागलो. त्याचाच म्हणजे त्याचाच हा काय म्हणतात त्याला पुढची पायरी.
अ, सर, तुम्ही नेहमी शिक्षकांचा, तुम्ही निवासी शिक्षकांचा मुद्दा तुम्ही नेहमी उचलता, मात्र जर एक अहवाल समोर आलेला आहे की तीस टक्के विद्यार्थ्यांना अजून मराठीच वाचता येत नाही.
ठीक.
बघा, मी ही गोष्ट गेल्या सात ते आठ वर्षापासून सातत्याने सांगत आहे, तीच गोष्ट आता सत्यात उतरत आहे. सन्माननीय सगळे शिक्षक जितके आहेत त्यापैकी ऐंशी टक्के शिक्षक लोक हे क्वालिटी एज्युकेशन देत नाही. त्याचा सर्वात मोठा पुरावा असा आहे की त्यांची स्वतःची मुलं ते जिल्हा परिषदच्या शाळेत टाकायची हिंमत करत नाही. त्याचा मोठा पुरावा अजून पुढे चालून असा आहे, त्यांची मुलं जे शिकतात त्या शाळेच्या मास्तरांना पंधरा हजारच्या वरती पगार नाहीये. हे आमच्याकडनं ऐंशी हजारच्या पुढे पगार घेऊन सुद्धा त्यांच्या मुलाला म्हणजे यांना काही घेणं देणं नाहीये आणि दर्जेदार शिक्षण भेटत नाही. हीच बाब मी इतक्या वर्षापासून जे बोलत होतो आता ती वरच्या लेवलवर सुद्धा ऍक्सेप्ट व्हायला लागलेली आहे. आत्ताच जस्ट दादाजी भुसे साहेब सन्माननीय मंत्री महोदय कॅबिनेट झालेले आहेत, त्याची मी सुरुवात बघतोय. फार चांगलं काम त्यांचं मला वाटतंय, मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणार आहे. दर्जेदार शिक्षणाच्या बाबतीमध्ये कोणतीही कॉम्प्रोमाइज केली जाणार नाही. आणि त्याच्या पुढचा मुद्दा असा की शिक्षक लोकांनी गावागावामध्ये मुक्कामी राहायचा हा कायदा आहे, ते असूनही ते गावात राहत नाही. आणि गावात राहण्याचा पाठीमागचा माझा उद्देश दर्जेदार शिक्षणाचाच आहे. त्याचं कारण असं, गावात नुसतं त्यांनी दहा ते चार शिक्षण द्यावं हे त्यांच्याकडनं अपेक्षित नाहीये. जसं देशाचे मिलिटरीमन असतात आपले, वर्ष वर्षभर घरी पण जात नाही, त्यांनी स्वतःचं घर शिक्षकांनी गावात बनवलं पाहिजे. मिलिटरीच्या नंतर सगळ्यात मोठी जबाबदारी देशाची शिक्षकांची आहे आणि म्हणून त्याचा मी सातत्याने पाठपुरावा करतो. आता याच महिन्याच्या एका महिन्याच्या आत मी एक नवीन मोहीम ताबडतोब सुरू करत आहे.
आवरा रे.
माझ्या मतदारसंघामध्ये दर्जेदार शिक्षण मिळण्याकरता मी प्रयत्नशील राहील आणि वेळ प्रसंगी योग्य त्या कारवाई करेन.
अं, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण काही वर्षापूर्वी सुद्धा उद्घाटन केलं जलयुक्त शिवाराचं, ते काम कुठपर्यंत आलेलं आहे?
ओके. लागलं का रे?
जलयुक्त शिवाराचं कोणतं काम?
म्हणजे आपण कार्यक्रम घेतला तर लासूर स्टेशन नारापूरमध्ये त्या ठिकाणी.
नाही, ते जलसंपदाचं काम आहे आणि ते पाणीपुरवठ्याचं काम आहे, व्यवस्थित काम चालू आहे.
हा, जलसंपदा.
तिथे म्हणजे डोमेगाव बोरगाव या ठिकाणी त्याचा पूर्ण पाईप्स वगैरे पण येऊन पडलेले आहेत. जे इन टाइम काम व्हायला पाहिजे ते बरोबर चालू आहे. काही परवानगी आहेत दोन तीन छोट्या छोट्या, त्या शासनाला आपल्या इलेक्शनमुळे थांबल्या होत्या. परंतु जलसंपदाचं पाणीपुरवठ्याचं आपलं जवळपास अडतीस गावांचं आणि तीस हजार एकरचं काम आहे, ते जे शेतीला पाणी देण्याचं काम चालू आहे त्याचं चालू आहे. आणि त्याच्या रिव्ह्यू बैठक मी या एक तारखेपासून तर चार तारखेपर्यंत सगळ्या रिव्ह्यू बैठक आता घेणार आहे.
ठीक आहे, thank you.
Thank you so much sir.
Thank you sir, thank you, thank you.
A Manmohan Singh.
आहे का?